कोकणची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाल परीचा प्रवास आता महागला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला आता कात्री बसणार आहे. एस टीचा प्रवास आजपासून पंधरा टक्के भाडेवाढ लागू झालेली आहे. त्यामुळे कोकणी माणसाचा खिशाला आता ही कात्री लागणार आहे. दापोली, मुंबई, रत्नागिरी, गणपतीपुळे, गावखडी, कोल्हापूर अशा विविध ठिकाणी जाणाऱ्या बसेसचा प्रवास आता पूर्णपणे महागला असला महागला आहे. सत्तर ते ऐंशी रुपये आता प्रवाशांना जादा मोजावे लागणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला आता ही कात्री बसणार आहे. मुंबईसह कोकणात येणारा पर्यटक हा लाल परीमधूनच येणारा असतो, कारण मुंबई गणपतीपुळेला जायला, गावखडीला जायला, विविध देव देवदर्शनाच्या ठिकाणी जाण्यासाठी कोकणकरांना किंवा मुंबईकरांना लाल परीचाच प्रवास परवडत असतो. पण हा प्रवास आता महागल्यामुळे सर्वसामान्य आता चिंतेत पडलेला आपण बघत आहोत. त्यामुळे नक्की आता प्रशासन ह्या दरवाढीची रक्कम कमी करणार का किंवा दरवाढ पूर्णपणे बंद करणार का, याकडे सर्वसामान्य आता बघत आहे. त्यामुळे रत्नागिरी, पुणे, शिवशाहीसाठी सुद्धा आता जास्त दर आकार आकारला जाणार असून त्यामुळे प्रवासींमध्ये आता चिंतेची वाढ होत आहे. Tanmay Date, Konkan news express, Ratnagiri.
आजपासून साधारणपणे पंधरा टक्के प्रवास एस टी दरवाढी तिकीट झालेली आहे. सर्वसामान्य माणूस जो एस टीने प्रवास करतो राज्यभरात, त्याची प्रतिक्रिया म्हणून अं, तुम्ही काय सांगा आणि मुळात तुम्ही कुठल्या रूटने कसा प्रवास करता?
ॲक्च्युली आम्ही इथे गणपतीपुळेसाठी आलो आहे, पुण्यावरून आलो आहे बसने प्रवास करून. काल तिकीट बरोबर होते, पण आजपासून ती वाढ झालेली आहे. ती सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आहे. तर ही दरवाढ ॲक्च्युली थांबवायला पाहिजे आणि सर्वसाधारण लोकांचे मतं जाणून घेऊनच नंतर दरवाढ करायला पाहिजे असं मला वाटतंय.